आपले सर्वांचे नेते आणि खऱ्या देशामधील ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी, ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पाहतो ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय पवार साहेब, त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते नेते आदरणीय जयंत पाटील साहेब. संसदपटू आणि काम कसं करावं असं ज्यांनी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी सांगितण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब, दुसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी वडीलकीचं मार्गदर्शन करणारे आमचे फाळके तात्या, आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलकीच्या नात्याने मला नेहमी थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका, भाषण करणारे आदरणीय फाळके तात्या, आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलकीच्या नात्याने मला नेहमी थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकणे, आमचे सहकारी मित्र श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार राहुलदादा जगताप, दुसरे आमचे ठिकाणी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो असे प्राजक्तदादा तनपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी. आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आत येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडे प्रवेश करता का? अरे मी पवार साहेबांच्या विचारधारेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवते. मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले, मुलं आई वडिलांना विसरले, नवरा बायको एकमेकाला विसरले. त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर